सव्वीस ऑगस्ट राजूर येथे आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीचे आयोजन. GCitizen news channel, Gangakhed. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीचे तालुक्यातील राव राजूर येथे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत क्रांतिकारी धगधगत्या साहित्य लिखाणातून मोलाचा वाटा उचलून लावणी, कवन, काव्या, पवाड्यांच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांची मनोबल वाढविण्यासाठी गावागावात, खेडोपाड्यात, वस्तीवर जाऊन आपल्या पोवाडा आणि कवनातून ज्यांनी गायन, वादन कला जिवंत ठेवत सांस्कृतिक वारसा तेवत ठेवण्यासाठीही आपले जीवन पणाला लावले, अशा या महाराष्ट्राच्या सामाजिक संस्कृतीचा इतिहासाची चळवळ जागृत ठेवण्यासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या कवनरूपी गायनातून जिवंत ठेवून मानवी मनावर साहित्याचा ठसा उमटविणारे समाजभूषण साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार या भव्य जयंती उत्सवाचे चे आयोजन रावराजूर येथे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार रोजी साजरी होणार असल्याची माहिती जयंती कमिटीचे मुख्य मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते मा दिलीप साळवे यांनी GCitizen न्यूजला दिली आहे. एकशे चारव्या जयंतीच्या निमित्ताने अण्णाभाऊंनी केलेल्या कार्याची माहिती जनमानसात, समाजातील सुजाण नागरिक, समाज बांधवांना व्हावी यासाठी व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य जीवनपटलावर प्रकाश टाकण्यात करिता कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून बहुजन वंचित आघाडी परभणी जिल्ह्याचे इंजिनियर माननीय सुरेश फड, परभणी जिल्हा कामरेड माननीय गणपतजी भिसे, सामाजिक नेते माननीय रत्नाकररावजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते माननीय राजेश दादा घोडेकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थितीत राहणार आहेत. त्याचबरोबरच वरील उपस्थितींसह प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडी गंगाखेडचे दिगंबर घोबाळे, मनोहर वाव्हळे, लिंबाजी वावळे, अभिनेते संजय वामनराव साळवे, राजूरचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, संघटनांचे प्रमुख, गावकरी मंडळी, जयंती कमिटीसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती जयंती कमिटीचे मुख्य मार्गदर्शक दिलीप साळवे यांनी माहिती दिली आहे.